शिरपूर फाट्यावर चोरट्यांचा धुमाकूळ काही केल्या थांबत नाही. सलग दुसऱ्या दिवशी चोरट्यांनी आणखी एक शोरूम फोडल्याची घटना 9 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी उघडकीस आली आहे. कालच चार शोरूम आणि एका घरात चोरी झाल्यानंतर पुन्हा एक शोरूम फोडल्याने व्यापाऱ्यांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आमोदे शिवारातील शिरपूर फाटा परिसरातील फौजी ट्रॅक्टर्स या शोरूमचे मालकांनी शनिवारी सायंकाळी दुकान बंद करून कुलूप लावले होते. मात्र रविवारी सकाळी शोरूम उघडल्यावर मागील बाजूचा पत्रा उचकलेला असल्याचं लक्षात आलंय. तपासणी दरम्यान अज्ञात चोरट्यांनी काउंटरमधील सुमारे 25,000 रुपयांची रोकड लंपास केल्याचं समोर आलं आहे. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच डीबी पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. विशेष म्हणजे केवळ एका दिवसापूर्वीच म्हणजे 8 नोव्हेंबर रोजी खानदेश tractor showroom, Akash Suzuki showroom, Vimalnath showroom, Vishal tyres and machinery तसेच वजन काटा लगतच्या एका घरात चोरीची घटना घडली होती. सलग 2 दिवसात पाच शोरूम आणि एका घरात चोरी झाल्याने शिरपूर फाटा परिसरात भीतीचं सावट पसरलं आहे. व्यापाऱ्यांनी पोलिसांनी रात्रीच्या गस्तीत वाढ करून सुरक्षा व्यवस्था कडक करावी अशी जोरदार मागणी केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.